नवीन घरासाठी पिंजऱ्याचं काम चालू आहे. माझा मित्रा कट करू लागला, मलाही आवडलं, म्हणलं मला पण कट करायचं आहे. मग माझं बघितलं की कोमलला बी नाही राहवलं. मी जे करायचं ते शंभर टक्के कोमलला करायचं असते. ते माझ्या कपड्यापासून असो, मी टी शर्ट घातलं ते टी शर्ट तिलाही घालायचं असते, मी चष्मा घातला की ते चष्मा तिलाही घालायचा असतंय. म्हणलं चल हरकत नाही, <laughs> स्पर्धा ही माझ्यासोबत असली पाहिजे, काय हरकत नाही म्हणलं. तीही कट करायचं बघायला लागली. जे मी करायचं काही करू ती तिला करायचं असतंय, चल काय हरकत नाही म्हणलं, आपण दोघंच एकोणाकाचे स्पर्धा. मग तीही ट्राय करायला लागली, मस्त जमायला लागलं. सुरुवातीला भ्यायला लागली, कारण की त्या त्या ते गरम गरम अंगावर पडतं ना ते, त्यामुळे तिला कसं ते वाटलं, पण पुन्हा बराबर शिकली. माझा मित्र मस्त एडिंग मारायला लागला, मुजू माझ्या म्हणले भारी मारायला लागलाय, आपण पण मारू म्हणलं, मी बी कोणाची बराबरी केली पाहिजे. मग मी बी ट्राय करायला लागलो, जमायला हळूहळू जळायला लागलं जास्त, पण काही नाही, जळल्याशिवाय माणूस शिकत नसतंय. मग बऱ्यापैकी जमायला लागलं, चांगलं शिकायला लागलो. मग तिथून लांबूनच लक्ष होतं म्हणजे साहजिकच कोमलचं. मग कोमल बघायला लागली काय चाललंय काय नाही. तर म्हणले तिला वाटलं आता मी पण हे करावा, काय हरकत नाही म्हणलं, हे करायचं का हे पण कर, जळालं हरकत नाही, आपलंच आहे, काय फरक पडत नाही, दोघालाच हे समोर घ्यायचं आहे. आता ह्या नवीन घराची तयारी चालू आहे, त्यामुळे जायच्या आधी तर जनावराचं पूर्ण सोय झाली पाहिजे, त्याच्यासाठी हे चालू आहे. काही प्राणी पक्षाला त्रास झाला नाही पाहिजे. कोमल बराबर लगेच कॅच करते या, लगेच एडिंग करायला सुरू करायला लागली. आमच्या दोघाच्या हाताने जळायला लागलं, पण माझा मित्र जाऊ द्या म्हणलं, काय जळायचं जळू द्या, शिकताना जळतच असते. भारी वाटलं, घर हे सगळ्याच आहे, सगळ्यांना थोडा थोडा हातभार लावलाच पाहिजे. भारी नवीन घराची सुरुवात मस्तपैकी उगा एन्जॉय करत करत. चला काहीतरी आयुष्यात वेगळं. धन्यवाद.